नमस्कार, जिभेवर रेंगाळणारी चव म्हणजे समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चवळीची उसळ कशी करायची ते पाहणार आहोत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उसळीसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. तर कढईत थोडंसं तेल घेतलं, यानंतर यामध्ये उभा चिरलेला कांदा घेतला आहे, तो देखील छान असा खरपूस भाजून घ्यायचा. भाजला कांदा की आता हा काढून घ्यायचा आहे. आता यामध्येच खोबरं घालायचं आहे. साधारण तीन ते चार चमचे सुकं खोबरं घेतलं आहे, ते देखील खरपूस भाजून घेतलं आहे. आता कढईमध्ये मटकी जी आहे ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. भाजल्यामुळे खमंग असा वास येतो आणि मटकीची उसळ ही अप्रतिम तयार होते. आता हे दोन ते तीन मिनिटं बघा छान अशी मंद आचेवरती मटकी भाजून घेतलेली आहे. मोड आलेली मटकी असेल तर उत्तमच. आता टोमॅटो, सुकं खोबरं, लसूण, कांदा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. याचं छान असं वाटण तयार करायचं. बघा इथे वाटण तयार झाले. आता ही मटकी जी आहे ती मी कुकरला शिट्या करून घेतल्या, दोन शिट्या. तर मस्त अशी मटकी शिजलेली आहे बघा. आणि ही मटकी शिजवत असताना मी बटाटा देखील एक शिजत ठेवलेला. तर आता आपले बटाटा आणि मटकी शिजलेली आहे. आता फोडणी देऊया. तर कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं. तेल गरम झालं की जिरं, मोहरी, कढीपत्ता घालायचा आहे आणि तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण दोन ते तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतून घेत असताना यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं आहे त्याच भांड्यात थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी शक्यतो कोमट किंवा गरम वापरायचं, थंड पाणी वापरायचे नाही, नाहीतर मग भाजीची चव बिघडू शकते. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर हळद, लाल तिखट घालायचं आणि गरम मसाला घालायचा आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले जे आहेत ते छान मसाल्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत. तर आता इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर बघूयात. तर मस्त असा मसाला जो आहे तो छान शिजलेला आहे. घरातले अगदी मोज मोजकेच मसाले मी वापरलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला उकडलेली मटकी आणि बटाटा घालायचा आहे. तर बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे मी. तर आता हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त दिसत आहे, खूप सुंदर असा घमघमाट सुटलेला आहे. तर आता यामध्ये गरजेनुसार जेवढं पाणी हवं असेल तर पाणी कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मला उसळ थोडीशी ओलसर लागते, त्यामुळे मी पाणी जास्त घातलेलं नाही आहे, जितकं आहे तेवढंच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं पातळ करायचं असेल तर थोडं पाणी ॲड करू शकता. आता झाकण लावून दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची. आता दोन मिनिटानंतर बघा मस्त वाफ बसलेली आहे. सगळे मसाले जे आहेत ते उसळीमध्ये छान मिक्स झालेले आहेत आणि छान आपली उसळ ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा छान व्यवस्थित परतून घेतली मी. आता वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे भरपूर सारी.
आणि आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त आपली ही गरमागरम मटकीची उसळ अगदी कमीत कमी साहित्यात होणारी तयार झालेली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अशाच नवनवीन आणि चटपटीत रेसिपीज पाहण्यासाठी समर्थ किचनला like, share आणि subscribe करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.